प्रणिती शिंदेच्या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकूणच जल्लोष वातावरण दिसून येतोय. आता आपण कार्यकर्त्यांची भावना जाणून घेऊया. तुमचं नाव काय आणि काय भावना आहे?
माझं नाव शिवसैनिक Atish Mhetre. या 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 भारत देशातला हा सगळ्यात मोठी निवडणूक झालेली आहे. लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची निवडणूक होती, पण या हुकुमशाहीच्या छातीवर पाय देऊन लोकशाहीचा विजय झालेला आहे. ही निवडणूक जिंकलेली ही उमेदवार फक्त प्रणिती सुशीलकुमार शिंदे नाही, तर ही निवडणूक जिंकली आहे ते या देशातली, या सोलापुरातली अठरा पगड जातीतल्या बारा बलुतेदाराच्या गरीब घरातला प्रत्येक व्यक्तीची निवडणूक होती. प्रत्येक चुलीवर काम करणाऱ्या स्त्रीची निवडणूक होती. या देशात, या शहरात, या गल्लीत राहणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाची निवडणूक होती आणि ती आम्ही जिंकले. जय भीम!
तुमच्या हातामध्ये संविधानाची प्रतिमा दिसते, काय सांगाल लोकांना?
काही काळात काही काळापूर्वी तुम्ही जर बघितलं तर त्यांचं प्रतिष्ठितांचं असं म्हणणं होतं की संविधान बदलायची गरज आहे, त्याच्यामुळे चारशे पार होण्याची गरज आहे. तर ती चारशे पार होऊ न द्यायची आमची जबाबदारी होती. सत्तर वर्ष या संविधानानं आम्हाला सांभाळलंय, ते एक वर्ष फक्त आम्हाला संविधानाला सांभाळायचं आहे. इथनं पुढे सातशे वर्ष या संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही. या भीम सैनिकाची, या शिवसैनिकाची ही इथनं घोषणा आहे.
येस, एकूणच कार्यकर्त्यांची भावना काय आहे ती आता आपण जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.